केळापूर येथे माजी मुख्यमंत्री यांच्या चित्राचे अनावरण करण्यात आले. केळापूर तालुक्यातील मराठवाडी येथे मुन्नूर कापू तेलंगा बेलदार समाज संघटना शाखेच्या अनावरण जिल्हाध्यक्ष रमेश बयनपलिवार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाले. तसेच समाजाचे जिल्हा कार्याध्यक्ष किशोर देशेट्टीवार यांच्या हस्ते उपाख्य दादासाहेब कन्नमवार यांच्या तेलचित्र व शिलालेखाचे अनावरण करण्यात आले. या प्रेरणादायी कार्यक्रमाच्या प्रसंगी समाजाचे जिल्हा सचिव विनोद बोरतवार, पाटणबोरी शाखेचे अध्यक्ष शंकर नक्कलवार, योगेश सक्कुरवार तसेच सर्व समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रेरणादायी कार्यक्रमाला गजानन देशेट्टीवार यांच्या हाताने फलक बोर्डचे उद्घाटन तसेच समाज बांधवांच्या सहकार्याने माननीय उपाख्य दादासाहेब कन्नमवार यांच्या तैलचित्र व शिलालेखाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती.